आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
एम पी एस सी स्पर्धांमध्ये यश मिळवलेल्या युवकांचा इर्शादभाई जहागीरदार यांच्या हस्ते करण्यात आला सत्कार. धुळे शहरातील तीन अनमोल रत्नांचा धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालय येथे इर्शादभाई जहागीरदार यांच्या हस्ते सत्कार करून सन्मान करण्यात आला. अमित प्रकाश भदाणे, एम टेक, महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग दोन हजार बावीसमध्ये तहसीलदारपदी निवड झाली. सागर रवींद्र सावळे, बी एस सी, महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग दोन हजार बावीसमध्ये सहाय्यक प्रकल्प अधिकारीपदी निवड झाली. पवन प्रकाश पाटील, बी ई, अकोला येथे तहसीलदार म्हणून रुजू झालेत. अतिशय मेहनत घेऊन दिवसरात्र अभ्यास करून या तिघ युवकांनी हे यश प्राप्त केले आहे. म्हणून या तिघ युवकांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित धुळे शहर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, महिला शहर जिल्हा अध्यक्षा जयाताई साळुंखे, गोपाल देवरे, संजय अहिरे, राहुल पोळ, चेतन पाटील, एजाज शेख, वंदनाताई केदार व पक्षातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
निलेश पवार इत्यादींचे सहकार्य लाभले. ठाम.